काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. जे तू करशील सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. असा समर्थ तू भेटला, देव विश्वाचा मी पाहिला. असा समर्थ तू भेटला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोला जन्म दिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जिने तुझ्या वाचुने, नाही संसारी कोणी मला. व्यर्थ जिने तुझ्या वाचुने, नाही संसारी कोणी मला. गुरुचरणी मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. गुरुचरणी मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोला जन्म दिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. तारशी तूच तू मारशी, सर्व काही तुला कळशी. तारशी तूच तू मारशी, सर्व काही तुला कळशी. सत्याचा मार्ग तू दाविला, भक्तीचा छंद मला लागला. सत्याचा मार्ग तू दाविला, भक्तीचा छंद मला लागला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. लाख मोलाचा जन्म दिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. झाले संता दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू मी देवा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला.